पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या विसंवादानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. निवडणुकीच्या तोंडावर हा बेबनाव गंभीर मानला जात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सोलापूरचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या पदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे पाठवलाय. सुधीर खरटमल यांनी यापूर्वी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा असाच अचानक दिला होता, परंतु त्यानंतर बऱ्याच गोष्टी समोर आल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा कशामुळे दिला गेला याची चर्चा पाहायला मिळाली. दरम्यान पक्षाकडून विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांचे अर्ज मागून घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी शहर कार्यालयात शहर अध्यक्ष खरडमल यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीला महेश कोठे, भारत जाधव, युवन बेरिया यांची उपस्थिती होती. यानंतर काही वेळानं कार्याध्यक्ष तौफिक शेख आले आणि त्यांनी अध्यक्षांवर आपली तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जातं. आपल्याला बैठकीला बोलावलं जात नाही, निमंत्रण दिलं जात नाही, आपण कार्याध्यक्ष असून काय फायदा, पद्माकर काळे आणि आपणास विश्वासात का घेतलं जात नाही, फक्त शहर उत्तरचाच विचार होतो, शहर मध्यमध्ये इच्छुक असणाऱ्यांना विचारात घेतलं जात नाही, अशा शब्दात त्यांनी आपली नाराजी खरटमल यांच्यासमोर व्यक्त केल्याचं समजतं. खरटमल यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तौफिक शेख हे ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते. यानंतर मात्र शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला.